नमस्कार, मी अरूण राठोड, SEVA SANGRAM TV NEWS आपले सर्वांचे मनपूर्वक हार्दिक स्वागत. पाहूया आजच्या विशेष घडामोडी. आपण या ठिकाणी आज हे बंजारा समाजाचे लोक ऊसतोडी करून आपले स्वतःचे पोटाची खळगी भरतात. मात्र सरकारने यांना अद्याप म्हणजे ST आरक्षण दिलेले नाही. त्यामुळे यांचा कमीत कमी यांचं तरी हे झालं, परंतु इथून पुढे तरी यांच्या मुलांचं भविष्यात कधीतरी चांगलं व्हावं यासाठी सरकारने यांना ST आरक्षण देणे ही खूप काळाची गरज आहे. बघत आहात तुम्ही, हे लोक किती ऊसतोडी करत आहेत. या ठिकाणी ऊसतोडी करणाऱ्या लोकांना हे पोटाची खळगी भरण्यासाठी सकाळी रात्री जवळपास 4 वाजेपासून उठतात आणि ऊसतोडी करतात. त्यानंतर रात्रीला अर्ध्या रात्रीला ज्यावेळेस ट्रॅक्टर येईल त्यावेळेस ते भरून देतात. यांचं स्वप्न भंग झालेलं आहे. यांना पुढील भविष्यात यांच्या मुलासाठी का होईना, यांचं तर संपलेलं आहे, यांच्या मुलासाठी तरी का होईना, परंतु यांना ST आरक्षण देण्यात यावं अशी सरकारच्या वतीने आणि या ऊसतोड कामगाराच्या वतीनं सरकारला विनंती करत आहोत. मामा राम राम, जय सेवालाल.
जय सेवालाल.
आपण या ठिकाणी ऊसतोडी करत आहात. तुम्हाला किती दिवसापासून तुम्ही ऊसतोडी करता?
20-25 वर्ष झाले.
20-25 वर्षापासून ऊसतोडी करता का?
हो.
बरं बरं. आता ऊसतोडी केल्यानंतर तुम्हाला किती नफा होतो, किती घाटा होतो?
1-1.5 लाखापर्यंत होतं सीझन 6 महिन्यामध्ये.
असं का? आणि पैसे फिरले की पुन्हा मुकादम परेशान करत असेल ना, परत द्यावं लागतात का?
परत परत द्यावं लागतं.
बरं बरं. आता तुम्हाला ST आरक्षणाविषयी काय वाटतं?
ST आरक्षण तर द्यायलाच पाहिजे. ते आमचं तर समजा झालंच हे ऊसतोडी, पण लेकराचं आमच्या पुढं ऊस तोडणे.
आता तुम्हाला म्हणायचं तुमचं भविष्य संपलं, तुमच्या लेकरा बाळांना ST आरक्षण मिळावं यासाठी तुम्हाला सरकारला काय विनंती करताल याच्या माध्यमातून?
हा, मिळा. तेच की आम्हाला आमची जशी हालत झाले तशी आमच्या मुलाचे होऊ नये.
मुलांचे होऊ नये, भविष्यात मुलांचं भविष्य चांगलं व्हावं, त्यांचं शैक्षणिक दृष्टिकोन वाढावं, त्यांना योग्य ते हे मिळावं यासाठी तुम्ही प्रयत्न करता.
शिक्षण, हा, भविष्य चांगलं राहा. हा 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 हा.
धन्यवाद मॅम.